नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे माझी लाडकी बहीण योजनेबद्दल. तर योजनेत सात मोठे बदल झालेले आहेत, त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ आहे. अर्ज मुदतवाढ, अविवाहित महिला, उत्पन्न दाखला, जमिनीची वयाची अट रद्द व डोमेसाईलही रद्द. तर अशा प्रकारे आज निर्णय झालेला आहे. लेक लाडकी बहीण योजनेत हे सात मोठे बदल झालेले आहेत, त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ आहे. पुढे बघूया. मुख्यमंत्री माझी लड माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांना वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगट ऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात येत आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी Maharashtra तील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. अडीच लाख रु अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर ज्या ज्या महिलाचं वय एकवीस वर्षाच्या वरती आहे आणि ज्या महिलेचं लग्न झालेलं नाही, मुलगी आहे, तिलाही या योजनेचा लाभ दिला जाईल असा शासनाचा महत्त्वपूर्ण हा निर्णय आला आहे आणि या सर्व गोष्टी शिथिल करण्यात आलेल्या आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. धन्यवाद.